आपल्या प्रत्येकालाच असं वाटतं की मी फ्री राहिलं पाहिजे, माझ्या मनात जे येईल ते मला करता यायला पाहिजे, मी एकदम रिअल राहायला पाहिजे, मला जे हवं जसं हवं त्याप्रमाणे मी केलं पाहिजे. पण प्रत्येकजण असं करू शकत नाही. आपल्या प्रत्येकाच्याच बऱ्याचशा इच्छा असतात, बरीचशी स्वप्न असतात, अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला करायच्या असतात, पण त्या आपण करत नाही. माहिती आहे का? लोकांना घाबरून, लोकांचा विचार करून. म्हणजे बघा, कुणी कितीही म्हणत असलं ना की मला कुणाचा काही फरक पडत नाही, त्याला सुद्धा कुठे ना कुठे थोडाफार तरी फरक पडतच असतो. आणि यातही आपली खरी भीती काय असते माहिती आहे? जर मी हे केलं, मी ते केलं तर मी लोकांना आवडणार नाही, मी दुसऱ्याला आवडलो पाहिजे. हे कुठेतरी ना आपल्या मनात बसून गेलंय. ॲक्च्युली ते बसवलं गेलंय लहानपणापासून. मित्रांनो, एक बुक आहे the courage to be dislike. त्यामध्ये असं सांगितलं गेलंय की का आपल्याला असं वाटत असतं की लोकांना आपण आवडलो पाहिजे, का आपल्याला असं वाटतं की लोकांना आपण नाही आवडलो तर ती गोष्ट खूप चुकीची होईल. मी त्यातल्या तुम्हाला काही गोष्टी सांगते, ते ऐकून तुमचा अर्धा प्रॉब्लेम तर आताच सॉल्व्ह होऊन जाईल आणि तुम्हाला कळेल की आपण का रिअल नाही राहू शकत, आपण का हवं ते नाही करत. त्या बुकमध्ये रायटरने असं लिहिलं आहे की हे जे आपल्याला वाटतं ना की लोकांना आपण आवडलो पाहिजे, प्रत्येक वेळी आपणच टॉपवर असलो पाहिजे, मी सगळ्यांचा फेवरेट असलो पाहिजे, हे सगळं आपल्या लहानपणामधून येतं. आपल्याला लहानपणी शाळेमध्ये जी काही पनिशमेंट आणि रिवॉर्ड टेक्निक होती ना, त्यातून येतं. आणि आपण सगळेच लहानपणापासूनच पनिशमेंट आणि रिवॉर्ड या टेक्निकमधून गेलोय. जेव्हाही आपण काही चांगलं केलं, छान केलं की लगेच आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या जायच्या, आपली वाहवाह केली जायची. आणि आपण काही एखादी चुकीची गोष्ट केली की लगेच आपल्याला पनिशमेंट मिळायची, किंवा मग सगळ्यांसमोर आपल्याला काहीतरी बोललं जातं, मग ज्यामुळे आपल्याला खूप वाईट वाटतं की हा तर असाच आहे, हा तर हुशारच नाहीये, याला तर काही येतच नाही. आणि म्हणूनच आपल्या मनात ही भीती बसून गेली आहे की जर मी असं नाही केलं, मी असं नाही वागलो तर माझ्या आजूबाजूचे माझ्यावर हसणार. आणि ठीक आहे, या गोष्टी कुठेतरी बरोबर असतात काही ठिकाणी, पण आपल्यावर या गोष्टी इतक्या बिंबवल्या गेल्या आहेत की आपण आताही त्यांच्यामध्येच आहोत. आपण अजूनसुद्धा अशाच गोष्टींकडे जातो, अशाच गोष्टी करतो ज्याने लोकं आपली वाहवाह करतील. आपण अशा गोष्टी करण्याच्या ट्राय करतो की लोकं आपल्याला म्हणतील की अरे तू तर खतरनाकच आहेस. आपण अशा गोष्टींपासून दूर जातो जिथे लोकं आपल्याला चुकीचं समजतील, आपल्यावर हसतील, आपल्याला जज करतील, या गोष्टींपासून आपण दूर राहतो. म्हणून बऱ्याचदा आपण आपला पॉइंटही मांडत नाही. जरी आपल्याला माहिती असेल ना, असे बरेच जण असतात की समोरचा चुकीचा आहे हे त्यांना माहिती असून सुद्धा ते त्यांचा पॉइंट मांडत नाही. का? कारण त्यांना वाटतं की मी चुकीचा बनून जाईल आणि मी का चुकीचा बनू, कारण बनायचं तर चांगलं असतं प्रत्येकाला. आणि या भीतीमुळे आपण बऱ्याचदा त्या गोष्टीसुद्धा करतो ना ज्या गोष्टी करायची आपली अजिबात इच्छा नसते. नाही तिथं जावं लागेल, ते करावंच लागेल, ते घ्यावंच लागेल, याने मला काम सांगितलंय ते पूर्ण करावंच लागेल. आपण नाही म्हणायला घाबरतो का? कारण आपल्याला कुणाच्या नजरेत वाईट नसतं बनायचं आणि मग त्यासाठी आपण आपल्याला जे वाटतो ते करत नाही. म्हणून बघा, कधीही तुमची वर्थ लोकांच्या व्हॅलिडेशनशी जोडू नका. तुम्हाला एखादी गोष्ट करावीशी वाटते ना, तिच्यावर थोडा विचार करा आणि त्या गोष्टी करून टाका. जर तुम्हाला वाटतं ना की माझा स्वतःचा आनंद त्यातच आहे आणि मी ते केलं पाहिजे, तर करून टाका.
आता माझीच गोष्ट सांगते, ज्यावेळी मी यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा मी कुणालाही सांगितलं नव्हतं आणि तेव्हा मी व्हिडिओ नाही तर ऑडिओ करायची. आणि मग जेव्हाही मी घरात रेकॉर्डिंग्स करायची, काही ना काही करत असायची, तेव्हा मला माझ्याच घरातले लोकंसुद्धा जज करायचे की हे तू काय करतेस. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट समजून घ्या, आपली ही जी भीती आहे ना की लोकं माझ्याबद्दल काय बोलतील, लोकांना मी आवडणार नाही, हे कुठेतरी आपल्या इन्सिक्युरिटीजमधून येत असतं. म्हणजे लोकांनी आपली वाहवा केली, तारीफ केली, छान म्हणाले तर आपल्याला वाटतं की हो मी अगदी बरोबर करतोय. पण कुणीतरी येऊन आपल्याला चुकीचं बोललं की लगेच आपण त्याचं ऐकतो की हो मी बरोबर करत नाहीये, आपण डिमोटिवेट होऊन जातो. आणि मग आपण विचार करायला लागतो की हो यार, माझ्याने तर काहीच होणार नाही, मी तर काही बरोबर करत नाहीये, आणि जर मी हे असंच करत गेलो तर लोकं मला जज करायला लागतील, मला चुकीचं म्हणायला लागतील. पण इथे तुम्ही एका गोष्टीचा विचार केलाय, असं करणारे आपण एकटेच नसतो, हे प्रत्येक जण करत असतं. म्हणजे जो व्यक्ती तुम्हाला जज करतोय, तुम्हाला चुकीचं समजतोय, तो व्यक्ती सुद्धा स्वतःबद्दल तसेच विचार करत असतो की लोकं माझ्याबद्दल काय म्हणतील. इथे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात तोच विचार असतो आणि सगळेच जण स्वतःचा विचार न करता याचा त्याचा विचार करून बऱ्याचशा गोष्टी करत नाही. आणि लोकं कुठेतरी आपल्याला बोलतात ना, ते काय आपला अभ्यास करत नाही, ते फटकन बोलून मोकळे होतात आणि ते त्यांच्या मूडनुसार बोलतात. ते खुश असतील तर कदाचित ते तुम्हाला छान म्हणून देतील, जर त्यांना राग आला असेल तर ते त्यांचा राग तुमच्यावर काढून टाकतील. त्यांच्या आत काय सुरू आहे, त्यांना कसं ट्रीट केलं जातंय, ते कशा वातावरणात वाढले आहेत, त्यानुसार ते आपल्याला ट्रीट करत असतात. आणि मग एखाद्याने त्याच्या खराब असलेल्या मूडमुळे आपल्याला चुकीचं काहीतरी बोललं तर ते धरून आपण आपला मूड खराब करायचा कशासाठी? आणि बऱ्याचदा ना आपल्या काही इन्सिक्युरिटीज असतात, जसं की आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स झाले असतील, आपण खूप जाड असू, बारीक असू, आपल्या बाह्य सौंदर्याबद्दल बऱ्याच जणांना बऱ्याच इन्सिक्युरिटीज असतात. आणि मग ते त्यामुळे लोकांच्या समोर जात नाही, त्यांना नीट फेस करत नाही, लोकांसमोर कॉन्फिडंटली बोलत नाही. कारण काही लोकांना ना एक घाण सवय असते, ते समोरच्याच्या इन्सिक्युरिटीज स्वतःहून त्याला दाखवून देतात की अरे तू तर किती जाड झालाय, तू तर बारीक झालाय, तुझ्या चेहऱ्यावर तर पिंपल्सच झालेत. लोकांना कळत नाही की या गोष्टी त्याला माहिती आहेत, तरी ते स्वतःहून त्याला सांगत असतात. एकतर मला कळत नाही की काही लोकांना याची समज का नाहीये, पण तुमच्या अशा बोलण्यामुळे समोरच्याला त्याच्या इन्सिक्युरिटीज दाखवून दिल्यामुळे त्याच्यावर खूप परिणाम होत असतो. आणि बऱ्याचदा आपल्यालाही असं कोणी दाखवून दिलं ना की मग आपण दिवसभर तोच विचार करत राहतो. मग यावर सगळ्यात बेस्ट उपाय माहिती आहे काय? स्वतःला एक्सेप्ट करणं. आपण जसे आहोत ना तसं समोरच्याला लपवायचा प्रयत्न न करता समोरच्यांसमोर प्रेझेंट होणं, कारण त्यांच्या स्वतःच्याच काहीतरी इन्सिक्युरिटीज असतात. आणि आपण जितकं स्वतःला बांधून ठेवू, लपवण्याचा प्रयत्न करू, तितका आपला कॉन्फिडन्स कमी होत जातो. आणि कधी कधी जर आपण रिअल राहिलो, जसे आहोत तसे राहिलो ना, तर लोकांना आपण जास्त आवडतो. म्हणून जसे आहात तसे राहा, तुम्हाला जे करावंसं वाटतं ते करा, कॉन्फिडंट राहा. कुठेतरी काय असतं माहिती आहे, जेव्हा आपण कॉन्फिडंट असतो ना, जेव्हा आपण आपल्या इन्सिक्युरिटीज लपवण्याचा प्रयत्न करत नाहीत, तेव्हा लोक आपल्याला जसे आपण आहोत तसे एक्सेप्ट करतात, ते आपल्याला स्वतः रिअल समजतात. आणि आपल्याला सुद्धा मग वाटायला लागतं की मीच जास्त विचार करत होतो.
बघा, सुरुवातीला थोडं करेज लागेल, पण नंतर तुम्ही पूर्णपणे फ्री होऊन जाल. तुम्हाला कशासाठी, कोणामुळेच कसलाही विचार करावा लागणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या पुस्तकातून शिकायला मिळेल ती म्हणजे आपण एकदाचं करेज दाखवलं आणि आपल्याला जे वाटतंय ते करायला सुरुवात केली ना की आपल्याला रिअलाईज होईल की जी माझी लाईफ या आधी होती आणि जी आता आहे तिच्यात खूप फरक आहे. आणि लोकं करतात आपल्याला ॲक्सेप्ट, आपण जसे आहोत तसे. आणि ज्या लोकांना आपण मनापासून आवडतो ना मग त्यांना आपण कसेही आवडतो, आणि ज्यांना आपण मनापासून आवडतच नाही त्यांचा विचार आपण कशासाठी करायचा. जेव्हा तुम्ही हे करेज दाखवणं सुरू करणार ना तेव्हा तुम्हाला फरक पडणं खरंच बंद होईल, कमी होईल लोकं काय म्हणतील याचा. म्हणून मित्रांनो, मला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यावर पुन्हा एकदा विचार करा की कशा प्रकारे आपण लहानपणापासून कशा गोष्टी ऐकत ऐकत वाढत आलोय आणि कशा प्रकारे आपण त्या आपल्या डोक्यात घालून घेतल्यात आणि आता आपण त्याचनुसार सगळं काही करण्याचा प्रयत्न करतोय, काही बदल करत नाही आहोत. आणि म्हणूनच कुठेतरी आपली लाईफ बोरिंग होऊन जाते. आपल्याकडे सगळं काही असतानाही आपण पूर्ण खुश राहत नाही. म्हणून या गोष्टीचा एकदा नक्की विचार करा.